नेवासा बुद्रूक इथे विश्वेश्वर नाथबाबा यांच्या 34व्या पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्तानं त्रिदिनात्मक कार्यक्रम 15 ते 17 मार्च या दरम्यान देवगड देवस्थानचे प्रमुख गुरुवर्य भास्करगिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालाय. या सोहळ्याची सोमवारी काल्याच्या कीर्तनानं मोठ्या उत्साहात सांगता झाली आहे. या त्रिदिनात्मक कार्यक्रमामध्ये भाविकांनी दर्शनाचा आणि कीर्तन श्रवणाचा लाभ घेतलाय. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. साधू संतांनी सामाजिक सलोखा जपण्याचं काम करत वारकरी संप्रदाय हा सर्वांना एकत्र घेऊन चालणारा आणि हजारो वर्षांची परंपरा लाभलेला असा संप्रदाय आहे. या वारकरी संप्रदायानं देश धर्म एकत्र ठेवण्याचं महत्त्वपूर्ण कार्य केलंय. म्हणूनच भगवान श्रीकृष्णाचा काला घेताना कोणताही भेदभाव या संप्रदायानं ठेवला नाहीये. राजा आणि रंक, गरीब आणि श्रीमंत सर्वजण एकाच पंक्तीमध्ये बसून काला घेत असतात, असे गौरवोद्गार श्री क्षेत्र देवगड देवस्थानचे प्रमुख गुरुवर्य भास्करगिरी महाराज यांनी सोमवारी 17 मार्च रोजी नेवासा बुद्रुक इथे श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा यांचे गुरु श्री विश्वेश्वर नाथबाबा पुण्यतिथी सोहळा आणि शिवजयंती प्रतिमा पूजन प्रसंगी काल्याच्या कीर्तनामध्ये बोलताना केलाय. नेवासा बुद्रुक इथे विश्वेश्वर नाथबाबा यांच्या 34व्या पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्तानं त्रिदिनात्मक कार्यक्रम देवगड देवस्थानचे प्रमुख गुरुवर्य भास्करगिरी महाराजांच्या मार्गदर्शनाखाली 15 मार्च ते 17 मार्च या दरम्यान पहाटे 4 ते 7 काकडा, सकाळी 7 ते 11 ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, तर रात्री 7 ते 10 या वेळेमध्ये कीर्तनाचा कार्यक्रम मोठ्या धार्मिक आणि उत्साहपूर्ण वातावरणामध्ये संपन्न झालाय. शिवजयंतीच्या निमित्तानं सोमवारी 17 मार्च रोजी भास्करगिरी महाराजांच्या काल्याच्या कीर्तनानं या सोहळ्याची सांगता करण्यात आली. या त्रिदिनात्मक सोहळ्याच्या निमित्तानं भाविकांनी नेवासा बुद्रुक इथे दर्शनाचा आणि कीर्तन श्रवणाचा लाभ घेतलाय. या प्रसंगी सामाजिक, धार्मिक आणि राजकीय क्षेत्रामधील विविध मान्यवर या ठिकाणी हजर होते. नाथबाबा देवस्थानच्या वतीनं या त्रिदिनात्मक सोहळ्याला मदत करणाऱ्या भाविकांचा सन्मान यावेळी करण्यात आलाय. शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.